माझे नाव कोमल. सर्वप्रथम मी इथे सर्व शिक्षकांचे व आदरणीय गायकर मॅडम यांचे मनपूर्वक अभिनंदन करते, कारण की त्यांनी आमच्या इथे इयत्ता चौथीच्या शिक्षक विद्यार्थ्यांनी केलेला सत्कार स्वीकारल्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी राहू. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आज शिक्षक दिन, त्यानिमित्ताने मला मुख्याध्यापकाचा मान मिळाला आहे. हे माझे भाग्य समजा. एवढा मोठा मान मला मिळाल्याबद्दल मी तुमचे पुन्हा एकदा आभार मानते. तसेच शिक्षक दिनानिमित्त आजचे इयत्ता तिसरी ते चौथीचे सर्व शिक्षकांनी अध्यापनापर्यंतचे कार्य तिसरी ते पहिली ते चौथीच्या वर्गांना नियोजितनुसार पार पाडले, त्याबद्दल सर्व शिक्षकांचे मी अभिनंदन करून आभार मानते व तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी सहकार्य केल्याबद्दल तुमचेही आभार. त्याच निमित्ताने मी तुम्हाला एक छोटी कविता सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुने जिथं दिलं ज्ञान तेच खरं तीर्थस्थान. गुरुने जिथं दिलं ज्ञान तेच खरं तीर्थस्थान. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी मायेने जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागाने जीवनाचा मार्ग दाखवला. दिले आम्हाला ज्ञानाचे भंडार, केले आम्हाला भविष्यासाठी तयार. दिले आम्हाला ज्ञानाचे भंडार, केले आम्हाला भविष्यासाठी तयार. आम्ही आभारी त्या गुरूंचे ज्यांनी आम्हाला घडवलं आज. आम्ही आभारी त्या गुरूंचे ज्यांनी आम्हाला घडवलं आज. जेव्हा बंद होता सर्व दरवाजे तेव्हा नवा मार्ग दाखवता तुम्ही. जेव्हा बंद होता सर्व दरवाजे तेव्हा नवा मार्ग दाखवता तुम्ही. फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर जीवन जगणं शिकवता तुम्ही. फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर जीवन जगणं शिकवता तुम्ही. गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना जगी न होई सन्मान. गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना जगी न होई सन्मान. चला भवसागर तराया, चला भवसागर तराया, चला वंदुया गुरुराया, चला वंदुया गुरुराया. धन्यवाद.